गोवा येथे पार पडलेल्या चोवीसाव्या ऑल इंडिया कराटे चॅम्पियनशिप स्पर्धेत आसिया जमीर पठाण या खेळाडूने एक रजत तर एक कांस्य पदक अशी दोन पदके पटकावली आहेत. आसिया ही ठाणे पोलीस स्कूल या शाळेची विद्यार्थिनी असून तिने अकरा वर्ष वयोगटात ही कामगिरी केली आहे. तिला कुमिते इव्हेंट स्पर्धेत एक रजत पदक तर काता इव्हेंट स्पर्धेत एक कांस्य पदक प्राप्त झाले आहे. आसिया कराटे प्रशिक्षक सलीम अन्सारी यांच्याकडे प्रशिक्षण घेत असून तिला नासिर पठाण, नाझीम पठाण, फिरोज फारुख, अरमान पठाण, दिलावर सलाते, आयुब सलाते यांनी मार्गदर्शन केले. ही स्पर्धा दहा नोव्हेंबर रोजी गोवा येथे पार पडली होती. शाळेच्या मुख्याध्यापिका एलिझाबेथ व शिक्षिका दीपा टीचर यांनी तिचे अभिनंदन केले. तसेच शांतीनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड, प्रशासन P I Vinod Patil, crime P I Atul Adsul, Ramesh Divtiya यांनी तिचे अभिनंदन केले.